पशुपालक मित्रांनो नमस्कार, मी Arvind Patil. मित्रांनो, गेली जवळजवळ 30 वर्ष झालं या दूध व्यवसायामध्ये सातत्यानं या ठिकाणी मी काम केलं. या दूध व्यवसायामध्ये मी यशस्वी तर झालोच, पण यशस्वी होत असताना जे 30 वर्षाचा जे कठोर परिश्रम घेतला आणि त्याच्यामध्ये आम्ही खूप काही प्रगती केली. एवढंच नाही तर खूप एक मनापासून दूध व्यवसाय केला. तर आज या ठिकाणी मला दाखवायचं आहे ही माझी शॉप. या ठिकाणी आपल्या गावातीलच लोकांना ताजं, स्वच्छ आणि निर्भेळ, हाताचा स्पर्श नसलेलं या ठिकाणी मी दूध या ठिकाणी तयार झालेलं मी या ठिकाणी विकत आहे. आणि जी लोकं दूध न्यायला येतात तर ती दूध न्यायला लोकं आलेली अशा पद्धतीनं ताजं ताजं दूध या ठिकाणी ते घेऊन जातात. हे एक मोठं या ठिकाणी मार्केट आम्ही तयार केलेलं आहे, ताजं, स्वच्छ आणि निर्भेळ. एवढंच नाही तर आज अखेर जवळजवळ गेली 15 वर्ष झालं या दूध व्यवसायाचं मार्गदर्शन मी महाराष्ट्राला करत आहे. मी फक्त स्वतःसाठीच या ठिकाणी दूध व्यवसाय केला नाही, तर आलेले अनुभव मात्र मी महाराष्ट्राला देत राहिलो. तर हे माझं प्रशिक्षण केंद्र आहे. इथं जवळजवळ 3.5 लाख शेतकऱ्यांना या ठिकाणी मी मार्गदर्शन दिलेलं आहे. आपल्या आजूबाजूच्या भागातल्या, तालुक्यातल्या, जिल्ह्यातल्या महिला असतील, त्या ठिकाणी पुरुष असतील, हे सगळ्यांनी या ठिकाणी शेतकऱ्यांनी, पशुपालकांनी माहिती येतं यायची आणि घ्यायची आणि इथून दूध व्यवसाय चालू करायचा, अशा पद्धतीचं प्रॅक्टिकली नॉलेज या ठिकाणी मी द्यायचा प्रयत्न केलेला आहे. एवढंच नाही, ज्यांना यायला जमत नाही ते येण्यासाठी त्यांना थोडी अडचण होते, यासाठी मी इथं ऑनलाईन या ठिकाणी सुद्धा बेस या ठिकाणी मी तयार केलेला आहे, जिथून आम्ही काही ऑनलाईनचे बेससुद्धा या ठिकाणी तयार केलेले आहेत की हजारो शेतकरी या ठिकाणी ऑनलाईन प्रशिक्षण घेऊन ते प्रशिक्षित व्हावे, हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. पशुपालक मित्रांनो, या ठिकाणी हा माझा मुक्त गोठा. या मुक्त गोठ्यामध्ये जर बघितलं तर दिवसभरामध्ये पडलेलं जे काय शेणखत आहे हे उचलायचं आणि सरळ सरळ ह्या ट्रॉलीमध्ये टाकायचं आणि हे जिथं माणसाला त्याचा वास यायला नको किंवा काय व्हायला नको अशा पद्धतीची त्याची विल्हेवाट लावायची, हे चांगलं कुजवायचं आणि याची विक्री करायची. एवढंच नाही तर वासरू संगोपनातून अशा देखण्या आणि ब्रिडिंगवरती चांगलं काम करून अशा क्वालिटीच्या रेड्या तयार करायचं हे आमचं स्वप्न आहे. आजपर्यंत माझ्या आयुष्यामध्ये मला जे काही सक्सेस मिळाला हे फक्त आणि फक्त या वासरू संगोपनातनं या ठिकाणी मला मिळालेलं आहे. यांना या ठिकाणी सगळ्यांना मुक्त गोट्याचा स्पेस ठेवलेला आहे. त्यांना 24 तास पाण्याची सोय, 24 तास या ठिकाणी चाऱ्याची सोय. एवढंच नाही, यांना वेळच्या वेळी जंताचं औषध असेल, लसीकरण असेल, यांना मिनरल मिक्सचर असेल, ज्या त्या अवस्थेमध्ये, ज्या त्या वाढीच्या टप्प्यामध्ये असेल अशा पद्धतीचं या ठिकाणी मी यांना संगोपनामध्ये मी चांगलं लक्ष देतो. ज्या दूध सुटलेल्या आहेत त्यांना माझ्या हातामध्ये, जे भैया लोकांच्या हातातून जी जनावरं दूध पिणारी म्हणजे ती गाय म्हैस आटते त्यावेळेला आमच्या ताब्यामध्ये घेतो आणि अशा अवस्थेमध्ये असतात. यांना चांगलं संगोपनातून चांगल्या 2-2 लाखाच्या रेड्या तयार करायच्या असं एक स्वप्न आहे आणि ते स्वप्न आमचं या ठिकाणी पूर्ण होत आहे. एवढंच नाही तर आज या ठिकाणी आता माझ्या गोठ्यामध्ये मिल्किंगची वेळ या ठिकाणी झालेली आहे. आता ही सगळी बाहेरची जनावरं आत येत असताना या ठिकाणी ही जी जनावरं आहेत ही बाहेरच्या बाजून आता आत आलेली आहेत. या जनावरांना प्रत्येकाला जे काय असेल ते 2 किलो सरकी पेन, 1 किलो हरभऱ्याची चुनी, 1 किलो गुळी पेन किंवा मका अशा पद्धतीने दिलेला आहे. एवढंच नाही तर त्या गायीं म्हशींना गुलकंदसुद्धा या ठिकाणी आम्ही महिन्यातनं एक 2-3 वेळेला, 2-3 वेळेला एक प्रत्येकाला अर्धा अर्धा पावशर म्हणजे जवळजवळ सांगायचं तर 100, 125 ग्रॅम, 150 ग्रॅम अशा पद्धतीने या ठिकाणी देतो, जेणेकरून जनावरांच्या शरीरातली हीट कमी व्हावी, दूध वाढावं अशाही संकल्पनेतनं आम्ही काम करतो. एवढंच नाही तर जातीवंत जनावरांच्या गोठ्यामध्ये जी जनावरं तयार झालेली आहेत यांचं दूध काढत असताना आम्ही मिल्किंग मशीनचा या ठिकाणी वापर करतो. अशा पद्धतीनं हे सगळं व्यवस्थापन, ह्या सगळ्या म्हशी ह्या आमच्या जातीवंत आहेत, जेणेकरून 12 लिटरपासून ते जवळजवळ 16, 18, 19, 20 लिटरपर्यंत दूध देणाऱ्या आम्ही या ठिकाणी तयार केलेल्या आहेत. आमच्या डोक्यात एवढंच आहे की महाराष्ट्रामध्ये मुर्रा ज्या म्हशी आहेत, ज्या आणलेल्या कर्ज काढून आणलेल्या आहेत, ह्या मुर्रा म्हशी जास्तीत जास्त आमच्या भागामध्ये तयार व्हाव्यात आणि आपली एक वेगळी ओळख महाराष्ट्राची निर्माण व्हावी अशा पद्धतीने या ठिकाणी हे सगळं काम चालू आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये सुद्धा आम्ही स्पीड लाईन मिल्किंग पार्लर या ठिकाणी आम्ही उभं करायचं आमचे स्वप्न देखील या ठिकाणी आहे. एवढंच नाही, लहान वासरांच्यासाठी प्रत्येकाला आम्ही कप्पे ठेवलेले आहेत. ह्या कप्प्यामध्ये जर ही जनावरं चांगली वाढली तर लवकरात लवकर 20 ते 22 महिन्यामध्ये, 25 महिन्याच्या आत म्हणजे 2 वर्षाच्या आत मुर्रा म्हशीच्या रेड्या तयार होतील. एवढंच नाही तर या जनावरांना आज या ठिकाणी पशुखाद्यसुद्धा आम्ही या ठिकाणी भिजवून घालतो आणि त्याच्याकडे सुद्धा आम्ही या ठिकाणी बारकाव्यानं काम करतो. याच्यामध्ये सरकी पेंडा आहे ज्याच्यामध्ये फॅट आणि प्रोटीन मिळतं. त्याचबरोबर चण्याची चुनी आहे ज्याला आपण हरभऱ्याची चुनी म्हणतो ते सुद्धा आहे. त्याच्यावरती गोळी पेंडसुद्धा आपण टाकली जाते आणि अशा ह्या पौष्टिक पशुखाद्याच्या मात्रा ह्या आम्ही त्या पद्धतीनं ह्या जनावराला देतो. अतिशय आवडीनं खातं. तुम्हाला गोठाच बघायचा असेल आणि गोठ्यात खरोखरच या ठिकाणी कशा पद्धतीनं काम चालतं हे जर बघायचं असेल तर तुम्हाला सुद्धा या ठिकाणी ते आवडेल. आज या ठिकाणी बघा की हे आहे व्यवस्थापनाच्या गोष्टी, हे अतिशय महत्त्वाचं आहे. हे व्यवस्थापन करत असताना आपल्या गोठ्यामधल्या जनावरांची बारकाव्यानं कसून चौकशी करणं, काळजी घेणं, दुधाचं उत्पादन घेणं हे आज या ठिकाणी काळाची गरज होऊन बसलेलं आहे. प्रत्येक तरुणाला वाटतं की दूध व्यवसाय सोपा आहे. दादांनो, सोपा जरी असला तर अवघडही तितका आहे. एवढंच नाही तर त्या जनावराची हालचाल असेल, तिचं आरोग्य असेल, एवढंच नाही त्यांना वेळच्या वेळी लसीकरण करणं, जंताचं औषध या ठिकाणी देणं, त्यांना योग्य खुराक पडतो का, या सगळ्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. तर हे सुद्धा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. आता समोरच्या बाजूला डिलिव्हरी रूम दाखवायचा आहे, तो तुम्हाला मी दाखवतो.
तर या डिलिव्हरी रूममध्ये शेवटच्या 4-5 दिवसामध्ये ही गाय सोडलेली होती. त्या गायीनं पूर्णपणे अंदाज घेतला. एवढंच नाही तर त्याची डिलिव्हरीसुद्धा झाली आणि समोरच्या बाजूला जे बाळ टाकलेलं आहे तिला चाटता चाटता तिची जारसुद्धा पडून गेली. त्याचबरोबर 2-4 तासामध्ये तिचा चीकसुद्धा काढला. म्हणजे इतकं सुंदर काम या ठिकाणी झालेलं आहे. हे बघत असताना या ठिकाणी वॉशिंग सिस्टीमसुद्धा आहे. याच्यातूनच ते जनावर दिवसभरामध्ये फिरल्यानंतर जे शेण चिकटतं, लघवी चिकटते, यातून एकदम फ्रेश होऊन आणि वॉशिंग होऊन या ठिकाणी येतं आणि ते दूध द्यायला जातं. आता इथं शेणाचं काम चालू झालेलं आहे. आता हे शेण उचलायचं आणि हे ट्रॉलीमध्ये टाकायचं, हे सुद्धा दिवसातनं 2 वेळेला आम्ही या ठिकाणी करतो. इकडं चाऱ्याची जर व्यवस्था जर बघितली, आणलेला शेतातला चारा हा कुट्टी करायचा आणि तो जनावरांना या समोरच्या बाजूला त्याचा TMR बनवायचा. याच्यामध्ये हिरवा चारा, सुका चारा, याच्यामध्ये मीठ चवीपुरतं, त्याचबरोबर मिनरल मिक्सचर, खायचा सोडा, हे प्रॉपर त्या ठिकाणी हे त्यांना द्यायचं आहे. प्रत्येक जनावराला 10 ते 12 किलो हिरवा चारा, त्याचबरोबर जो आपल्या चारा बँकेमध्ये जो गव्हाचा भुसकट मिळतं, हा गव्हाचा भुसकटसुद्धा या ठिकाणी आम्ही त्यांना देतो. ह्या चाऱ्याला चव यावी म्हणून 15 ग्रॅम सकाळी, 15 ग्रॅम संध्याकाळी मीठसुद्धा देतो, 10-10 ग्रॅम सोडा ते सुद्धा देतो. आणि जवळपास तुम्हाला सांगायचं झालं तर या ठिकाणी 100 ग्रॅम दिवसाला मिनरल मिक्सचरसुद्धा देतो. तर आता आम्ही ह्या गाय ह्या विभागाकडे आलेलो आहे. माझ्या गोठ्यामध्ये तयार झालेल्या ज्या काय HFच्या ज्या गायी आहेत, ज्या पाड्या आहेत, आता ही पहिल्या वेताची पाडी 73 नंबरची, आज सकाळी 16 आणि संध्याकाळी 16, 32 लिटर दूध दिलं. यांनी पण जवळजवळ 32 ते 34 लिटर दूध दिलं. ही सगळी जी जनावरं आहेत ही सगळी 20 लिटरपासून ते जवळजवळ 25-28 लिटरपर्यंत या ठिकाणी आमची ही जनावरं आहेत. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आपल्या गोठ्यामध्ये तयार होणारं ब्रँडेड जनावर हे ब्रिडिंगचं महत्त्व या ठिकाणी तुम्हाला मी समजावून सांगत आहे. आपल्याही गोठ्यामध्ये अशाच पद्धतीचं या ठिकाणी ब्रीड तयार व्हायला पाहिजे, मगच आमचा महाराष्ट्र या ठिकाणी पुढं जाईल, नाहीतर 100% धोक्याची घंटा आहे. हा दूध व्यवसाय 2-3 जनावर पाळणाऱ्यांना बंदच करायची वेळ येईल. कारण काय, जी पाहिजे त्या अपेक्षेनं आपण करत नाही. युनिट महत्त्वाचं आहे. या ठिकाणी किती जनावराचं युनिट असावं हेही शेतकऱ्याला माहिती नाही, चारा कसा टाकायचा हेही माहिती नाही. ह्या सगळ्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. त्याचबरोबर पलीकडच्या बाजूला वासरू संगोपनातून तयार होणाऱ्या ज्या HFच्या पाड्या दरवर्षी या ठिकाणी आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. तर ही जी लहान वासरं आहेत तर ही अतिशय म्हणजे देखणी, जातीवंत, यांच्या आई सगळ्यांच्या 25 लिटरच्या वरचे आहेत. आणि जे जे आम्ही या ठिकाणी सिमेन यांना भरवलेलं होतं यांच्या ह्या आईच्या पोटात असताना, त्या ब्रँडेड होत्या. आणि आता हे माझं पशुधन या ठिकाणी हे तयार झालेलं आहे. मला एवढं सांगायचं आहे की हे आमचं भविष्य आहे, हे आमचं खरोखरच हे ॲसेट आहेत. ही स्थावर या ठिकाणी आपल्याला 100% तयार करायचं आहे. प्रत्येकानं वासरू संगोपनामध्ये या ठिकाणी काम करायचं आहे. त्याचबरोबर त्यांना ब्रशसुद्धा ठेवलेले आहेत, त्यांना फिरण्यासाठी जागासुद्धा या ठिकाणी आहे. एवढंच नाही तर त्या जनावरांना पाणी पिण्यासाठी ताजं स्वच्छ थंड दर आठवड्याला त्याला चुना लावून घेतो, जेणेकरून त्या जनावराला बुरशी आलेलं किंवा शेवळ झालेलं पाणीसुद्धा त्यांना पिऊ देत नाही. इतकं चांगली मॅनेजमेंट आपण या ठिकाणी केलेलं आहे. त्याचबरोबर जनावरांचा मुक्त गोठासुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे. हे मुक्त गोट्यामध्ये जनावर सगळी ही गायी फिरत असतात, त्याच्यामुळं जनावराची हीट सायकल चांगली येते. ह्या जनावरांना व्यायाम मिळाल्यामुळं त्या जनावराचं आनंदी राहण्याचं प्रमाण वाढतं. एवढंच नाही, ह्या गोठ्यामध्ये 50% मुरमाची जमीन आणि 50% ते कॉन्क्रीट अशा पद्धतीचं आम्ही नियोजन केलेलं आहे. एवढंच नाही तर त्यांना कंपाऊंड अतिशय कमी पैशातलं कंपाऊंड करून एक 15 ते 16 जनावराचं युनिट याच्यामध्ये राहावं अशा पद्धतीचा सुंदर असा गोठा या ठिकाणी उभा केलेला आहे. त्याचबरोबर आपल्या 100 ते 125 जनावरांना वर्षभर चारा पुरण्यासाठी त्या चाऱ्याची पौष्टिकतासुद्धा या ठिकाणी आम्ही जपलेली आहे. वर्षभरामध्ये चारा त्या जनावरांना हत्ती गवत असेल, त्या मक्का असेल, मेगास्वीट नावाची वैरण असेल, अशी ह्या आजूबाजूला आमच्या 10 एकरामध्ये आम्ही चारा या ठिकाणी उभा केलेला आहे. हा चारा आम्हाला वर्षभर या ठिकाणी पुरा होतो आणि याच्यामुळं काय होतं, उत्पादन खर्च कमी होतो, पशुखाद्यावरचा खर्च कमी होतो, गोट्याचे डॉक्टर या ठिकाणी कमी होतात. एवढंच नाही तर आपल्याला दूध, फॅट आणि SNF ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी मिळतात. म्हणजेच काय, मी या 30 वर्षामध्ये इतकं शिकलो, माणसं घरची, जनावरं घरची आणि त्याचबरोबर चारा घरचा. आणि एवढंच नाही, दूध विकायचं मार्केट मजबूत जर झालं आणि तुमचे प्लॅनिंग पाहिजेत. मग मित्रांनो, आज तुम्हाला सांगायला झालं तर ह्या पशुपालनामध्ये जर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर माझ्या डोक्यातल्या संकल्पना, माझा महाराष्ट्रातला शेतकरी या ठिकाणी उभा राहायला पाहिजे. प्रत्येक भरकटलेला तरुण या दूध व्यवसायामध्ये आला पाहिजेत. माझा महाराष्ट्र म्हणजे म्हशी विकणारं राज्य, माझा महाराष्ट्र म्हणजे गायी विकणारं राज्य. एवढंच नाही, या ठिकाणी कत्तलखान्याकडं जनावरं जी चालली आहेत ती वाचवायचं काम या ठिकाणी मला करायचं आहे. माझ्या महाराष्ट्रामध्ये ब्रिडिंगवरती काम करून मला अव्वल या ठिकाणी आणायचं आहे. यासाठी माझा ऑनलाईनचा बेस असेल, ऑफलाईनचा बेस असेल, या सगळ्या माध्यमातून मी तुम्हाला या ठिकाणी हे मार्गदर्शन करत असतो. उद्देश एवढाच आहे की आपला दुग्ध व्यवसाय यशाचा एक चांगला सुखाचा राजमार्ग तयार व्हावा, एवढीच अपेक्षा तुमच्याकडे आहे. धन्यवाद.